26 जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. तसेच 15 ऑगस्ट हा आपण स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करतो. मित्रांनो, मला सांगा की आपण याच दिवशी का बरं साजरा करतो प्रजासत्ताक दिन? आपल्या सर्वांना हे माहितीच आहे की ब्रिटिशांनी कित्येक वर्ष आपल्या देशावर राज्य केले. देश स्वतंत्र व्हावा म्हणून कितीतरी स्वातंत्र्य सैनिकांनी, क्रांतिकारकांनी आपले बलिदान दिले. इंग्रजांनी देशवासियांना गुलाम बनवून ठेवले होते. त्यांचे नियम व कायदे सर्वांना लादले. त्यांचे नियम अटी तोडले किंवा अमान्य केले तर त्यांच्यावर अत्याचार करत. 13 एप्रिल 1919 साली जालियनवाला बाग हत्याकांड झाले. त्यावेळेस ब्रिटिशांनी सर्व लोकांवर तसेच लहान मुलांवर, स्त्रियांवर, वयोवृद्धांवर अत्याचार केले, त्यांना मारून टाकले. त्यानंतर सर्व भारतीयांमध्ये स्वातंत्र्याविषयी आग धगधगू लागली होती. त्यावेळेसच राजगुरू, सुखदेव व भगतसिंग यांसारखे क्रांतिकारक तयार झाले. 26 जानेवारी 1930 रोजी पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या अध्यक्षतेखाली काँग्रेसने ब्रिटिशांकडे पूर्ण स्वराज्याची मागणी केली. त्यावेळेस लाहोरमध्ये रावी नदीच्या किनारी तिरंगा फडकवला. हा दिवस सगळीकडे स्वातंत्र्य दिनासारखा साजरा करण्यात आला. त्यानंतर ब्रिटिशांची गुलामगिरी व त्यामध्येच दुसरे महायुद्ध ह्यामुळे भारताला स्वातंत्र्यासाठी बराच काळ लढावे लागले आणि अखेर 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत स्वतंत्र झाला. आपला भारत स्वतंत्र झाला असला तरी त्याच्याकडे स्वतःचे संविधान नव्हते. भारताला काही नियम बनवावे लागत होते. म्हणून हे संविधान 28 ऑगस्ट 1947 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली या समितीची स्थापना करण्यात आली. 4 नोव्हेंबर 1947 रोजी सर्वप्रथम या समितीने आपला मसुदा विधानसभेत सादर केला. विधानसभेत 2 वर्ष 11 महिने व 18 दिवसात अनेक सत्रात या संविधानावर चर्चा व सुधार होत राहिली. हे सत्र जनतेसाठी खुले होते. संविधानाच्या सोबतच स्वातंत्र्याची मागणी देखील ब्रिटिशांनी मान्य केली. 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारताचे संविधान तयार झाले. ते अंमलात कधी आणायचे ह्यावर नेत्यांची चर्चा झाली. त्यांच्या एकमताने 26 जानेवारी ही तारीख आली. कारण पंडित जवाहरलाल नेहरू यांनी 26 जानेवारी 1930 रोजी लाहोरमध्ये तिरंगा फडकवला होता व पूर्ण स्वराज्याची घोषणा केली होती. 24 जानेवारी 1950 रोजी विधानसभेतील 308 सदस्यांनी हा मसुदा मान्य केला. संविधानाच्या 2 प्रती काढल्या, एक हिंदी, दुसरी इंग्रजीत व 2 दिवसांनी 26 जानेवारी 1950 रोजी संविधानाची अंमलबजावणी झाली व भारत गणराज्य बनले. त्या दिवसापासून 26 जानेवारी हा दिवसच प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करण्यात येतो.